आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका जो कोणता पक्ष शिवसेना पक्षाचा सन्मानजनक विचार करेल त्याच्यासोबतच लढवणार, माळशिरस शिवसेना तालुका प्रमुख सतीश सपकाळ. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढण्याच्या तयारीत शिवसेना शिंदे गट. दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार आगामी होऊ घातलेल्या निवडणुकांबाबत शिवसेना उपनेते माजी आमदार शहाजी बापू पाटील, संपर्क प्रमुख महेश साठे, जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना तालुका प्रमुख सतीश सपकाळ यांच्या अध्यक्षतेखाली नातेपुते इथं तातडीची बैठक आयोजित करण्यात आली. सदर बैठकीस माळशिरस तालुक्यातील फडतरी गावचे राम रुपणवर, लक्ष्मण रुपणवर, कोळेगावचे प्राध्यापक शहाजी पारसे, बांगर्डेचे रासपचे माजी तालुका उपाध्यक्ष मारुती मेटकरी, माजी सैनिक दादा केंगार, राजाभाऊ देवकते यांची विशेष उपस्थिती होती. या बैठकीदरम्यान पदाधिकारी यांच्या अडीअडचणी जाणून घेत आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांबाबत चर्चा करण्यात आली. तसेच काही निवडक उमेदवारांची देखील चाचपणी करण्यात आली. प्रत्येक बूथ लेव्हलला पक्ष संघटन मजबूत करण्यावर चर्चा करण्यात आली. तसेच माळशिरस तालुक्यात शिवसेना पक्ष लवकरच आपली राजकीय ताकद उभारून शिवसेना मतदारांची संख्याबळ वाढवून येणाऱ्या सर्व निवडणुका लढवण्याचा आदेश देण्यात आले असून त्या पद्धतीनं काम करण्याच्या सूचना सतीश सपकाळ यांनी दिल्या आहेत. जो पक्ष शिवसेना पक्षाला सन्मानजनक वागणूक देणार त्या पक्षासोबत युती करून येणाऱ्या निवडणुका लढवल्या जातील, अन्यथा शिवसेना स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याचं प्रतिपादन तालुका प्रमुख सतीश सपकाळ यांनी केले. यावेळी शिवसेना नेते एकनाथ करचे, जिल्हा उपप्रमुख दादासाहेब लोखंडे, कार्यप्रमुख महादेव तुपसुंदर, तालुका उपप्रमुख सुनील साठे, तानाजी भोळे, कामगार सेनेचे तालुका प्रमुख ज्ञानेश्वर देशमुख, नातेपुते शहर प्रमुख पैलवान निखिल पलंगे, जयवंत सपकाळ, अनिल दडस, रावसाहेब कोकाटे, संजय साठे, शिवाजी नाईक नवरे, सोमनाथ वाघमारे, प्राध्यापक दिगंबर साठे, प्रफुल्ल गायकवाड, संजय दनाने, शिवराज पलंगेसह तालुक्यातील सर्व पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शिवसेनेचे तालुका प्रमुख आदरणीय सतीशजी सपकाळ साहेब यांच्या निवासस्थानी आज तमाम शिवसैनिकाची भव्य दिव्य अशी बैठक झाली आणि या बैठकीमध्ये आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका असतील, या निवडणुका जो कोणी पक्ष आम्हाला सन्मानाची भूमिकेनं सन्मानाची वागणूक देईल, आमच्याबरोबर विचाराने राहील, त्याच पक्षाबरोबर आम्ही काम करण्याचा निश्चय आदरणीय सतीशभाऊ सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी झालेला आहे. जो पक्ष आम्हाला सन्मानाची वागणूक देणार नाही, आम्ही त्यांच्याबरोबर काम करणार नाही, हेही या ठिकाणी निश्चय झालेला आहे. आता इथून पुढच्या काळामध्ये सबंध शिवसेना गाव तिथं शाखा अशा पद्धतीचं आम्ही काम करणार आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी विकास झालेला नाही त्या ठिकाणी आम्ही सर्वे करणार आहे आणि त्या त्या ठिकाणी जाऊन मूलभूत सुखसुविधा देण्याचं काम, शासकीय योजना पुरवण्याचं काम या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्ता करणार आहे. जय महाराष्ट्र.
आज ह्या ठिकाणी मिटिंग घ्यायचं कारण एक की आज <clears throat> election तोंडावर आलेले आहे, तर आज सगळी पदाधिकारी माळशिरस तालुक्यातली बोलवून ज्याच्या त्याच्या भागात ज्याच्या त्यांना कामाला लागण्याचे आम्ही आदेश दिलेले आहेत. वरनं आम्हाला पक्षाचा आदेश आलेला आहे की आपल्याला निवडणुका लढायच्या आहेत. त्या कुणी आपल्याला संघ घेल नाही घेल कुणाचा नाही विचार करता आपली आपली स्वतःची तयारी आपण करायची आहे स्वबळावर. ह्याच्यासाठी आज माळशिरस तालुक्यातले शिवसेनेचे सर्व पदाधिकारी घेऊन आज बैठक झालेली आहे. तर बैठकीत एक आमचा असा निर्णय झालेला आहे, जो कोणी इच्छुक आहेत त्यांना ज्याच्या त्याच्या भागात कामाला लागायचं आहे. पुढची पुढं ज्याच्या संग युती होईल त्याच्या संग ठीक, नाही झाली तर स्वतःच्या स्वबळावर आपल्याला लढायचं आहे. ह्याच्यासाठी आजची बैठक होती. आणि दुसरा विषय असा की एक दोन चार आमचा एक प्रवेश होता. आज राम लखन असतील, केंगार सर असतील, पारशे सर असतील, तुमचं काय मेटकरी साहेब असतील, तर एक चांगलं दोन चार प्रवेश शिंदे साहेबाला मानणारा वर्ग हळूहळू आमच्या पक्षाकडं यायला लागलेला आहे. तर आम्ही त्यांना त्यांच्या कामाला शुभेच्छा देतो. त्यांना असाच पक्षासाठी काम करत राहावं ही सगळ्यांसाठी एक शुभेच्छा देतो.
या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शिवसेनेमध्ये प्राध्यापक संजयजी पारशे सर, त्याचबरोबर राम रुपनवर, त्यानंतर लखन राम रुपनवर राहणार फडतरी, त्याचबरोबर आबासाहेब मेटकरी रासपचे तालुका उपाध्यक्ष, त्यानंतर माजी सैनिक केंगार साहेब आणि राजाभाऊ देवखते यांनी आदरणीय सतीशजी सपकाळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. शिवसेनेच्या तालुक्याच्या वतीने आम्ही त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री, अनाथाचे नाथ, जनसामान्याचे नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि या तालुक्याचे माळशिरसचे तालुका प्रमुख आदरणीय सतीशदादा सकपाळ साहेबांच्या उपस्थितीमध्ये आज या तालुक्याची बैठक या निष्ठावंत शिवसैनिकांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाली. आणि या बैठकीमध्ये एक असा निर्णय ठरला की आगामी जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये शिवसैनिक हा स्वाभिमानी शिवसैनिक आहे आणि त्या शिवसैनिकाच्या बळावरती आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लढवताना जो पक्ष आम्हाला सन्मानाने सोबत घेईल त्याच्यासोबत जाण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि जो पक्ष आम्हाला सन्मानाची वागणूक देणार नाही त्या पक्षाशी आम्ही युती करणार नाही, हे स्वाभिमानी शिवसैनिकांचं मत आहे. असा एकमुखी निर्णय आजच्या मीटिंगमध्ये ठरलेला आहे. आणि भविष्यामध्ये या माळशिरस तालुक्याच्या निवडणुकीमध्ये पंचायत समितीच्या वरती एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हा शिवसेनेचा झेंडा फडकवण्याचा स्वाभिमानी निर्धार आजच्या बैठकीत व्यक्त झालेला आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.